रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. कसं आहे, वारीमध्ये चालताना अन्नदान होतं, भोजन होतं, अनेक प्रकारचा जो कचरा असतो. आता काय होतं, अवधानाने तसंच फेकलं जातं, तर आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ होतो. पण तुम्हाला सांगण्यास आनंद होतोय की हे आपले वारकरी बंधू आहेत, भाऊ आहेत, ते रस्त्यावर पडलेला कचरा ते उचलतायत आणि स्वच्छता करतायत. स्वच्छता करणं ही सुद्धा एक प्रकारची ईश्वराची भक्ती आहे, ईश्वर सेवा आहे. तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना की मला भेटलेला पांडुरंग आपण वेगवेगळ्या फोटोच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं, पण आज प्रत्यक्ष आज फलटणकडे जाताना या स्वच्छता करणाऱ्या वारकऱ्यांमध्ये मला माझा पांडुरंग दिसलाय, मला माझा पांडुरंग दिसलाय. खरोखरच जनसेवा काय असते हे प्रत्यक्ष आज डोळ्यांनी पाहिलं. कारण सगळे चालतायत, पण मागं राहिलेला कचरा कोण उचलणार? आणि हे तरुण मंडळ, हे मित्रमंडळ, हे वारकरी उचलतायत. ही ईश्वराची सेवा आहे. त्यामुळे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.